म्हणे एका व्यापाऱ्याचं वकीलपत्र माझ्या बायकोने घेतलं म्हणजे सोयाबीन उचा गंडा घालणार आहे चिखलीच्या गाड्या वापरायचे बाबांनो साफ फुट आहे गाडे नावाचा व्यापारी सोयाबीनचे पैसे पडून फरार झाला त्या व्यापाऱ्याचे सासरे घालवण्याचे माझे सासरे जाऊजी वकील साहेब त्यांच्याकडे कापून होते ते त्यांच्या शासऱ्यामार्फत आमच्या सासऱ्याकडे गेले आता आमचे शासरे वेगळे मला बायको मी वेगळे आमचे संसार वेगळे आहेत ना वेगळे की नाहीये ते त्यांचे गेले ती केस त्यांना द्यायचा प्रयत्न केला पण आम्हाला कळल्यावर आम्ही त्यांना सांगितलं की व्यापाराची केस घेऊ नका माझ्या बायकोने त्यांनी ती केस परत केली त्या गाडे व्यापाराचा जामीन साहेबांनी केला आणि साहेबांनी केला आणि ते व्हॉट्सअपवर फोटो फिरून राहिले की माझ्या बायकोने केला किती खोटा दे आणि दहा लाख लोकांना व्हॉट्सअप टॅम्प्यांनी एक पैसे देऊन हा आणि एक स्टोरी म्हणून आमच्या दोघांच्या विरोधामध्ये नावा बायकोच्या विरोधामध्ये माझं प्रतापराव काकांना आहे रणबोडे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला तुमचा भाऊ प्रतापराव काका बाजार समितीला कामितीला सभापती असताना अग्रवाल नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला तिथल्या ढवळे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला ढवळे तुमचे भाऊ सभापती असताना या व्यापाऱ्यांनी लोकांचे पैसे बुडवले तुम्ही तर त्यांच्या खात्यात जेवत होते ना या जिल्ह्यात सोयाबीन मध्ये गंडा घालणारे जग्गू पासून जेवढे व्यापारी पळून गेले या सगळ्या शगर, या सगळ्यांना प्रतापराव जाधवांचा अभय यांची खंडला घेतल्या त्यांच्याकडे हप्ते घेतले आणि जर तुमचा दर आहे प्रतापराव काका तर तुमच्या तातडीवर आमच्या शेतकऱ्याचे पैसे का वसूल करून दिले नाही मात्र तुम्हाला चॅलेंज आहे तुम्ही पैसे का आणले नाही तुम्ही पैसे खाल्ले आम्हाला आम्हाला आरोप प्रचार करता आमच्यावर घोटाळे गुन्हे दाखल करायला आणि तुम्ही काय आम्हाला शिकवता तुम्हाला राजकारणाशिवाय काही जमलं नाही एवढंच या निमित्तानं सांगतो दादा दादा एवढंच सांगतो तू लाख कोशिस करून जप से निघला हो